नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, 6 जानेवारी 2024 रोजी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची पुण्यतिथी महोत्सव सुरू होणार आहे. गोंदवले येथे पुण्यतिथी महोत्सवास फार मोठ्या प्रमाणावर मंडळी येतात, 10 दिवस राहतात, स्वतःच्या उद्धाराकरता समाधी सानिध्य नाम घेतात व बाकीचा वेळ पडेल ती सेवा करतात. या 10 दिवसात मंदिरात अखंड भजन, प्रवचन, कीर्तन, शास्त्रीय गायन यांचे कार्यक्रम पहाटे 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत चालू असतात. भक्तांना ही आनंदाची पर्वणीच असते. हे सर्व श्री महाराजांच्या सत्तेनेच चालते अशी प्रत्येकांची श्रद्धा आहे. मित्रो, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला रोवली जाते. त्यासाठी प्रथम विश्वस्तांच्या हस्ते श्रीची पूजा केली जाते. श्रीचे पुण्यतिथी उत्सव मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेपासून दशमीपर्यंत साजरा केला जातो. मित्रो, मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेस काकड आरतीनंतर कोठी पूजनाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाची सुरुवात सनई वादनाने होते. त्यानंतर सकाळी 6:15 ते 6:30 पर्यंत वेदघोष होतो. त्यानंतर सकाळी 6:30 ते 6:50 ईशस्तवनपर भजनांचा कार्यक्रम संपन्न होतो. विश्वस्तांच्या हस्ते कोठी पूजनाचा कार्यक्रम होतो. श्री ब्रह्मानंद महाराज यांनी सांगितल्यानुसार त्यांनी दिलेल्या अक्षय पिशवीची व तीमधील चांदीच्या रुपयाची प्रथम पूजा केली जाते. श्री ब्रह्मानंद महाराज समक्ष हजर असून कितीही मंडळी जमली तरी कोठीतील साहित्य कमी पडू देणार नाहीत अशी सर्वांची श्रद्धा असते. अक्षय पिशवीनंतर पालखीतील चांदीच्या पादुकांची व श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या फोटोची पूजा करतात. कोठीतील धान्य, स्वयंपाकघरातील चुली वगैरेंची हळदी कुंकू व फुले वाहून पूजा करतात. नंतर आरती होऊन प्रसाद वाटतात. सगळीकडे रांगोळ्या, फुलांची, भाज्यांची सजावट केलेली असते. कोठी पूजनानंतर गोशाळेत गोमाता पूजन व नंतर स्वयंपाकघरात अग्निपूजन करतात. उत्सवास सुरुवात झाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत असतो. हा उत्साहाचा संचार 10 दिवस उत्सव संपेपर्यंत कायमच असतो. मित्रो, कोठी पूजनानंतर पहिल्या दिवशी स्वयंपाकास सुरुवात होते. मंदिरातील नित्याची प्रातःकाल पूजा झाल्यानंतर पंचपदी भजन होते व श्रीच्या समाधीपुढे संकल्पाचा नारळ ठेवून माळ व भजनी पहाऱ्यास सुरुवात होते. हा पहारा अखंड चालून दशमीचे दिवशी महानैवेद्य झाल्यावर पुरा होतो. मित्रो, 10 दिवस रोज सकाळी काकड आरतीने कार्यक्रमास सुरुवात होते. दिवसभर कार्यक्रम चालतात. रात्री 11 वाजता कीर्तन होऊन दिवसाची सांगता होते.
निरनिराळ्या गावाहून भजनी दिंड्या येतात. अगोदर पत्रव्यवहाराने वेळ व दिवस ठरून त्याप्रमाणे कीर्तनकार येतात. मोठे मोठे गायक आपली गायनसेवा श्री समोर सादर करतात. मित्रो, काकड आरती कार्यक्रम समाधी मंदिरात होतो. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम ब्रह्मानंद मंडपात सुरू झाला की मंदिरातील सभामंडपात निरनिराळ्या ठिकाणाहून निमंत्रित अशा वैदिक मंडळीचे कडून श्रीच्या पादुकावर लघुरुद्राभिषेक सुरू होतो. लघुरुद्र झाल्यानंतर आरतीही होते. मित्रो, श्रीच्या दर्शनाकरता 10 दिवस सतत गर्दी असते. दर्शन शांततेत रांगेने होते. काही वेळा फार मोठ्या रांगा लागतात. रोज सकाळी 9:30 नंतर महापूजेस सुरुवात होते. श्रीचे पादुकावर अभिषेक होतो. पालखीतील पादुकांची पूजाही त्याचबरोबर करतात. ही महापूजा यथासांग झाल्यावर पालखीत श्रीच्या पादुका व फोटो ठेवून पालखी नगर प्रदक्षिणेस निघते. गावातील प्रत्येक मंदिरात आरती होऊन पालखी मिरवणुकीने पुन्हा समाधी मंदिराकडे येते. मग मंदिराला बाहेरून 13 प्रदक्षिणा घालतात. ही पद्धत सज्जनगडावर आहे, तशीच येथेही चालू आहे. काकड आरतीचा कार्यक्रम लवकरच उरकला जातो. त्यात प्रथम सनईने सुरुवात होते. मग 5:30 वाजेपर्यंत सुरेल स्वरात संत बने रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन एकचित्ताने सामुदायिकरित्या म्हटले जाते. श्रीचे पुण्यस्मरणाचा क्षण जवळ येत चालल्यामुळे मंडळी अधिकाधिक एकाग्र चित्त होत जातात. सतत 10 दिवस गुरुग्रही अहोरात्र पडेल ती सेवा करून त्यात नामाचे अनुसंधान टिकून प्रत्येकाचे मन वाहत्या झऱ्याप्रमाणे उल्हासित झालेले असते. बरोबर 5:55 सर्व भक्तमंडळी एकाच वेळी फुले उधळतात व श्रीराम श्रीराम असा गजर आसमंतात दुमदुमतो. त्यानंतर सर्व आरत्या म्हटल्या जातात. नंतर समाधी मंदिरात सकाळचे भजन होते. श्री रामदासी भिक्षा सकाळी 8 वाजता मंदिरातून निघते. गावातून जाऊन परत समाधी मंदिरात येते. नंतर समाधी मंदिरात 13 कोटी जपांची सांगता होते व नवीन संकल्प केला जातो. अशा तऱ्हेने 100हून अधिक वर्षे ही परंपरा अखंडित चालू आहे व भक्त मंडळी बदलत असली तरी सर्वांचा भाव उत्साह तोच असतो. तर मित्र, ही होती गोंदवले येथील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय राधे कृष्ण.